जयंतराव हे टप्प्यात आल्यानंतर शिकार करतातच, त्यात काही वाद नाही. का जिल्ह्यावर प्रभुत्व पूर्ण असलेला आणि राज्यावरही कमांड असलेला नेता म्हणून, सांगलीचा नेता म्हणून नक्कीच जयंतरावांची एक स्वतःची इमेज आहे. की कुणाचा कार्यक्रम कधी लावायचा आहे ते 5 वर्ष ते एकच कार्यक्रम करतात की विरोधकांना एकत्र येऊ देत नाही. खरं तर यात सगळ्या याच्यात उमेदवार जे आहेत त्यात निशिकांत पाटीलच जयंत पाटलांना चांगली टक्कर देऊ शकतात. त्यांचं शिक्षण संस्था आहेत त्याही उत्तम चाललेल्या आहेत. त्यामुळे जयंतरावांची प्रोफाईल बघितली तर त्यांच्या मतदारसंघात ते आणि असणं गरजेचं आहे, ते राज्याचं नेतृत्व करतात. पण vishal patil यांनी जी बंडखोरी केली त्यामुळे jayant patil यांच्या हातातून जिल्ह्याचं जे काही नेतृत्व होतं ते निसटलेलं आहे. तसे कार्यक्रम ठिकठिकाणी ते लावून देतात व्यवस्थित.
हाय, हॅलो, नमस्कार. मी ओमकार, तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत रिपोर्टर्स अँगल. मागच्या एपिसोडमध्ये आपण सरांची चर्चा केली ती म्हणजे सांगली विधानसभा मतदारसंघाबाबत. आता आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाबाबत. सर, माझा पहिला प्रश्न असा होता की टप्प्यात करेक्ट कार्यक्रम करणाऱ्या जयंत पाटलांच्या मतदारसंघामध्ये नेमकं वारं काय?
हां, कार्यक्रम हा जयंतरावांचा मोठ्यानेच आणलेला शब्द आहे. जयंतराव हे टप्प्यात आल्यानंतर शिकार करतातच, त्यात काही वाद नाही. आणि खूप अभ्यासू आणि प्रदीर्घ म्हणजे त्यांनी सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प राज्याचा हे केला, सादर केला, असे व्यक्तिमत्व आहे. आणि जयंतरावांनी जिल्ह्याचं पण नेतृत्व केलेलं आहे. म्हणजे साधारणतः जिल्हा पूर्ण कवेत त्यांच्या एक काळ आला होता, आता नाही आहे, पण एक काळ जिल्ह्यावर प्रभुत्व पूर्ण असलेला आणि राज्यावरही कमांड असलेला नेता म्हणून, सांगलीचा नेता म्हणून नक्कीच जयंतरावांची एक स्वतःची इमेज आहे. आणि यावेळेला त्यांना islampur मतदारसंघात जे काही आहेत तर ते मातब्बर उमेदवार आहेत.
या मतदारसंघाचा विचार केला तर जयंत पाटलांच्या विरोधात विरोधक एकवटत नाहीत. जर विरोधक एकवटले तर यावर्षी जयंत पाटलांचाच करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो का?
हां, आता प्रश्न चांगला विचारला तुम्ही की जयंत पाटलांची जी काही राजकारणाची पद्धत आहे ती फार अभ्यासू आणि वेगळी असते आणि श काटश हे त्यांच्या ह्याच्यात सगळे असतात. तुम्ही म्हणता तो कार्यक्रम शब्द, की कुणाचा कार्यक्रम कधी लावायचा आहे ते 5 वर्ष ते एकच कार्यक्रम करतात की विरोधकांना एकत्र येऊ देत नाही. तर तिथं विरोध, त्यांना एवढं माहिती आहे की विरोधक एकत्र झाले तर त्यांना जरा फाईट ही कठीण जाऊ शकते, ते हरतील असं नाही. पण जयंतरावांच्या बाबतीत त्यांनी त्यांचं सावधपण जे आहे ते एकदाच विसरले सावधपण, आणि त्यांची नगरपालिका त्यांच्या ताब्यातून गेली. जवळजवळ 30 एक वर्ष जी त्यांच्या कारकिर्दीत हातात होती islampur नगरपालिका, ती त्यांच्या ताब्यातून गेल्या वेळेला गेली होती. आणि त्याचे ते ती जी काढून घेतली त्यांच्या नाकाखालून, त्यामध्ये nishikant patil हे त्यांचे आत्ताचे जे स्पर्धक आहेत ते होते, त्यांचे मुळात कार्यकर्तेच होते. निशिकांत पाटलासारखा जयंतरावांचाच कार्यकर्ता की ज्याला भाजपनं ताकद दिली किंवा विविध पक्षांनी मिळून एकत्र येऊन ताकद दिली आणि ते आज जयंतरावांना मोठं आव्हान देत आहेत. थेट नगराध्यक्षाच्यामध्ये निशिकांत यांनी जयंतरावांच्या खूप दिग्गज अशा याचा कार्यकर्त्याचा पराभव केला. त्यामुळं nishikant patil हे एक राज्यभरात चर्चेत नाव आलं की जयंतरावांना शह देऊ शकतात. आणि त्यामुळं आत्ता या परिस्थितीमध्ये तरी विरोधक जयंतरावांचे विस्कळीत आहेत. म्हणजे जयंतरावांना जे करायचं होतं त्यांनी 5 वर्षात कार्यक्रम केलेला आहे. सदाभाऊ खोत आमदार, त्यानंतर निशिकांत दादा, त्यानंतर gaurav nayakwadi, anandrao pawar ही सगळी मंडळी एकत्र होती आणि त्यांनी एकत्र मोड बांधून इस्लामपूरची नगरपालिका जयंतरावांनी काढून घेतली. पण त्यानंतर यांची हे विस्कटले, म्हणजे जयंतरावांनी कार्यक्रम केला आणि त्यामुळं आता हे पुन्हा सगळे विस्कळीत आहेत. आणि आता परिस्थिती अशी आहे की शिवसेना फुटलेली आहे. तर त्यात शिवसेना फुटलेली, त्यामध्ये त्यांचे anandrao pawar आणि gaurav nayakwadi हे तिथे दावेदार आहेत. कारण हा मतदारसंघ युतीच्या वाटपानुसार हा शिवसेनेकडे जातो आणि शिवसेनेनं जर इथं अधिकार मागितला की आम्ही हे लढवणारच, तर मग nishikant patil हे दावेदार असूनसुद्धा भाजपला दोन पावलं मागं घ्यायला लागतील असं पण चित्र आहे. आणि जर भाजपला ही जागा दिली, खरं तर यात सगळ्या याच्यात उमेदवार जे आहेत त्यात निशिकांत पाटीलच जयंत पाटलांना चांगली टक्कर देऊ शकतात असं मला वाटतंय. त्या खालोखाल anandrao pawar आहेत, gaurav nayakwadi आहेत, पण या सगळ्यापेक्षा हे त्यांना निशिकांत दादा हे जड जाऊ शकतात. आणि जर एकत्र आले विरोधक तर, नाहीतर जयंतरावांना वनवे आहे. जयंतरावांचा हा मतदारसंघ जो आहे हा वनवे त्यांचा आहे. गेल्या वेळी ते 80,000 लीडनं आले आहेत आणि जयंतरावांचं काम पण या मतदारसंघात खूप आहे. खूप बारकाईनं मायक्रो लेवलला jayant patil हे काम करतात. त्यांचे कारखाने सगळे उत्तम रीतीने चाललेले आहेत की असं नाही आहे की अमुक ठिकाणी बिलं मिळालेलं नाही आहेत, तमुक ठिकाणी हे झालं नाही आहे, असं जयंत पाटलांच्या कारभारात कुठे दिसत नाही तुम्हाला. त्यांचं शिक्षण संस्था आहेत त्याही उत्तम चाललेल्या आहेत. त्यामुळे जयंतरावांची प्रोफाईल बघितली तर त्यांच्या मतदारसंघात ते फुल प्रिपेअर्ड आहेत आणि असणं गरजेचं आहे. ते राज्याचं नेतृत्व करतात. आजही मुख्यमंत्र्यांच्या रेसमध्ये सुद्धा त्यांचं नाव असतं. आणि एक गोष्ट नक्की आहे की ह्या लोकसभेच्या निवडणुकीत jayant patil हे बॅकफूटवर गेले. म्हणजे एवढे बॅकफूटवर गेलेले आहेत की sangli loksabhaमध्ये त्यांनी जी खेळी केली की vishal patil येऊच नाही त्यासाठी त्यांनी जो शिवसेनेचा उमेदवार उभा केला वगैरे, आणि तो उमेदवार अतिशय कमकुवत होता आणि तो कमकुवत असल्यामुळं संजय पाटील यांना लढत सोपी जावी यासाठी त्यांचा प्रयत्न होता. पण vishal patil यांनी जी वणखोरी केली त्यामुळे jayant patil यांच्या हातातून जिल्ह्याचं जे काही नेतृत्व होतं ते निसटलेलं आहे. विश्वजित कदम आणि vishal patil ही दोघं लोकसभेच्या या विजयामुळं जिल्ह्याच्या नेतृत्वासाठी पुढे आलेले आहेत.
तुम्ही म्हणलात की आता जयंत पाटलांनी कार्यक्रम केला लोकसभेला की आणि चंद्रहार पाटलांना उमेदवारी मिळवून दिली शिवसेनेकडून, तर असा प्रश्न होता की मग येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये इस्लामपूरमध्ये खासदार साहेब आपले vishal patil साहेब आणि विश्वजित कदम साहेब काही खेळी करू शकतात का विधानसभा निवडणुकीमध्ये इस्लामपूरमध्ये?
नाही, आता कसं आहे की तुमचा प्रश्न चांगला आहे, पण कसं आहे की islampur हा पार्टच वेगळा आहे. म्हणजे islampur शिराळा हे हातकणंगले मतदारसंघात येतात आणि हा विश्वजित आणि विशाल यांचा हा sangli loksabha मतदारसंघ आहे.
Sangli
तिथं ह्या दोघांचं नेटवर्क काय फार नाही आहे. विश्वजित कदमांचंही नाही आहे आणि विशालचं पण नाही आहे. इस्लामपूरमध्ये ते काही फार हस्तक्षेप करू शकत नाहीत. त्यामुळे जयंत पाटलांना या दोघांकडून तसा तिथं धोका नाही आहे. पण जिल्ह्यात ते कोंडी करू शकतात ठिकठिकाणी त्यांचे जिथं हे आहेत, म्हणजे शिराळ्यात ते काहीतरी जयंत पाटलांच्या पक्षाविरोधात काहीतरी करू शकतात किंवा जतमध्ये अन्य काही ठिकाणी हे त्यांना हे करू शकतात. पण ह्या दोघांनाच मुळामध्ये त्यांच्या त्यांच्या जागा राखण्यासाठी खूप प्रयत्न करायला लागणार आहेत. त्यामुळं मला वाटतं की हे दोघं म्हणजे ह्याच्यामध्येच आहेत, महाआघाडीमध्ये आहेत.
महाविकास
महाआघाडीमध्ये या दोघांना खेळ करणं, कार्यक्रम करणं दोघांनाही जड जाईल. त्यामुळे ते त्या मूडमध्ये मला वाटतंय दिसत नाही.
समजा महाविकास आघाडीचं सरकार आलं 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये, काय वाटतंय jayant patil मुख्यमंत्रीपदाचा चेहरा वाटतोय का तुम्हाला?
हा, ते दावेदार आहेत, पण आता कसं आहे की त्यांनीच परवा स्पष्ट केलं आहे, sharad pawarंनी सुद्धा, की माझा आमच्या काय पक्षाचा दावा वगैरे नाही आहे. आणि त्यामुळं बऱ्याच जणांच्या ज्या काही हे होत्या इच्छा, त्यावर थोडा आता फुलस्टॉप किंवा स्वल्पविराम तरी मिळालेला आहे. या इच्छांना स्वल्पविराम थोडा मिळालेला आहे, थोडं की पुढं काय घडामोडी होतात. आता असंही राजकारणात असं आहे की काही होऊ शकतं. म्हणजे आता जे एकनाथ शिंदे आहेत ते सुद्धा कोणाच्या ध्यानीमनी नसताना ते झालेले आहेत. देवेंद्र फडणवीससुद्धा असे कुठेही रेसमध्ये नसताना झालेले आहेत. त्यामुळं रेसमध्ये जी आहेत ती बरीचशी मंडळी होत नाहीत असं दिसतंय आणि जी नाहीत ती होतात. असं सगळं राजकारणाचा विचित्र खेळ आहे. जयंतराव हे नक्कीच दावेदार आहेत, पण मोठे दावेदार असल्यामुळं त्यांना विरोधक पण जास्त आहे.
मतदारसंघाचा विचार केला तर jayant patil साहेबांचा अनेक टर्म ते आमदार होत आहेत या मतदारसंघामध्ये. नेमकी पॉलिटिकल स्ट्रेंथ काय आहे मतदारसंघामध्ये त्यांची,
त्यांची काय <clears throat> islampur मतदारसंघात त्यांनी एक हाती कमांड आहे. islampur मतदारसंघात दोन नगरपालिका येतात, आष्टा आणि islampur, आणि यामध्ये त्यांनी विरोधक हा प्रबळ होऊ दिलेला नाही. नक्कीच एकदम म्हणजे काय जयंत पाटलांची कमांडी आहे की
त्याची कारणं काय शकतात विरोधक प्रबळच होऊन देत?
प्रबळ होऊ दिलं नाही म्हणजे त्यांनी जे काय तुम्ही मगाशी कार्यक्रम शब्द वापरला, तसे कार्यक्रम ठिकठिकाणी ते लावून देतात व्यवस्थित. आता मला सांगा की यांनी islampur नगरपालिका एकदा हातातनं गेल्यानंतर त्यांनी ताक पण फुंकून प्यायला सुरुवात केली.
आणि मग त्या ह्याच्यामध्ये त्यांनी सदाभाऊ आणि निशिकांत यांच्यामध्ये वाद निर्माण करून दिला आणि त्याचा परिणाम आजही तिथं <clears throat> भाजपला वगैरे भोगायला लागतोय. हा एक भाग आहे. शिवसेनेत सुद्धा तिथं एकमेकात अंतर्गत कलह आहेत आणि ते सगळ्यांना माहिती आहे. आणि शिवसेना तिथं तशी ग्राउंड लेवलपासून संघटन जे आहे ते शिवसेनेचं अजूनही तिथं परिपक्व झालेलं नाही आहे, होऊ दिलेलंच नाही आहे.
शेवटचा प्रश्न, शेवटचे दोन प्रश्न असतील. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जयंत पाटलांना कुठले मुद्दे जड जाऊ शकतात आणि 2024ची विधानसभा निवडणूक इस्लामपूरची कोणत्या मुद्द्यांच्या आधारावर खेळली जाईल?
2024 त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न आहेत, म्हणजे बरेचसे विकासाचे प्रश्न असू शकतात, म्हणजे विरोधक ते मांडणारच आहेत की इस्लामपूरचा विकास शहराचा असेल तो, कारण जयंत पाटील आता सत्तेत नसल्यामुळं 2.5 वर्ष त्यांचं ते पण थोडं विकासाच्या बाबतीत बॅकफुटला गेलेले आहेत, गेले असू शकतात. कार्यकर्त्यांना जी काही सातत्यानं रसद द्यायला लागते त्या बाबतीत त्यांच्या अडचणी होऊ शकतात की गृहखातं ताब्यात नाही, त्यामुळं त्या कार्यकर्त्यांना जे काही द्यायला लागतं, म्हणजे कार्यकर्त्यांसाठी जे काही सपोर्ट करावा लागतो तो त्या बाबतीत ते कमी पडले असू शकतात. आणि यामुळं जयंतरावांना या सगळ्या गोष्टी थोड्या अडचणीच्या पण आहेत, पण त्यांना पूर्ण राज्यात लक्ष द्यायचं असल्यामुळं इस्लामपूरसाठी त्यांना वेळ फार देता येणार नाही आहे. आणि त्यासाठी त्यांना आता त्यांचा मुलगा पण राजकारणात आला आहे आणि तोही चांगली मदत करू शकतो. त्यांची कार्यकर्त्यांचं पाठबळ गावागावात चांगलं आहे.
शेवटचा माझा प्रश्न, एक पत्रकार म्हणून या मतदारसंघाविषयी फायनल कमेंट काय?
इस्लामपूरबद्दल इस्लामपूरमध्ये म्हणजे जयंतरावांची एक हाती सत्ता आहे आणि जरी त्यांची नगरपालिकेत गेल्या वेळी पराभव झाला असला, त्यांच्या विरोधात शहर आहे नक्कीच, पण जी गावं आहेत त्या त्यांचं प्रबळ नेटवर्क आहे आणि त्यामुळं जयंतराव हे तिथले हे आहेत, म्हणजे दावेदार आहेत.
इस्लामपूर मतदारसंघ.
त्यांना विरोधक जर एक झाले तर तिथं नक्कीच चुरस होऊ शकते. विरोधक जर एक झाले नाहीत तर जयंतराव वनवे येऊ शकतात.
ठीक आहे सर, मला वाटतं की इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाची चर्चा आपण इकडे थांबूयात. Thank you so much sir.